ही काळी आई धनधान्य देई.
नमस्कार, मी राम जाधव, adasca company Vasmat. आपण आलो आहेत पांडुरंग पानधोंडे यांच्या शेतामध्ये पळसगावला. तर यांनी आपली adasca कंपनीचे काही ग्रेड वापरले होते, तर त्यांच्याबद्दल आपण थोडीफार माहिती जाणून घेऊ. काजी, नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव पांडुरंग सूर्यभान पानधोंडे, राहणार पळसगाव,
तालुका,
तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
Mobile number?
9284819170.
तर तुम्ही adasca कंपनीचं कोणते कोणते ग्रेड वापरले होते हळदीसाठी?
सुरुवातीला 2828 आणि एन कार्बन, त्याच्यानंतर 1448,
हां, नंतर 10 60 अशी तीन ग्रेड वापरले तुम्ही.
नंतर 10 60 10, 3 ग्रेड वापरलेले आहे.
पण त्याच्याबद्दल काय समाधान आहात तुम्ही?
हो, समाधानी आहे.
त्याच्यामध्ये नंबर एक तर फुटव्याची बी संख्या चांगली, फुटवा बी चांगला झाला, पेंदा चांगला झाला, वाढ बी चांगली झाली.
फुटवायची
त्याच्यानंतर शेंगाची बी चांगली आहे.
शेंगा, हो, शेंगा बी चांगली आहे,
इतर शेतकऱ्यांना वापरायला काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
धन्यवाद.
ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाचे नाते.